हॅलो, आज या ठिकाणी आज या ठिकाणी निगवे खालसा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा अतिशय मोठा सोहळा या ठिकाणी तीन दिवसाचा कार्यक्रम निगवे खालसामध्ये आयोजित केला जात आहे. आजच्या पहिल्या सत्रातील हा कार्यक्रम या ठिकाणी ध्वजारोहण, फोटोपूजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे झालेला आहे. त्यानंतर अशी अशी भव्य दिव्य मिरवणूक या भागामध्ये निगवे खालसामध्ये प्रत्येक वर्षी अतिशय जोमाने उत्साहात साजरी केली जाते. याला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. त्यानंतर उद्या भीमगीताचा दयानंद मेहतर सरांचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. त्यानंतर एक जाहीर व्याख्यान आणि त्या कार्यक्रमामध्ये संध्याकाळी स्नेहभोजनाचा आनंद सर्वांसाठी ठेवला असा भीमगीताचा भीम जयंती सोहळा तीन दिवस अतिशय उत्कृष्टपणे निगवे खालसामध्ये संपन्न झालेला असतो. जय भीम. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पार पाडी कर्तव्य सारी, पाणी श्रमण.
हमको मिटा सके ये जमाने में दम नहीं.